ओंकारेश्वरच्या दर्शनाला गेलेल्या लेकाचा नदीत बुडून मृत्यू झाला. 5 दिवसांनी मृतदेह सापडला. चिमुकल्या पुतण्याने मुखाग्नी देखील दिला आणि अस्थि विसर्जनासाठी संपूर्ण कुटुंब प्रयागराजला गेलं. वाटेतच मनसुन्न करणारी घटना घडली आणि काळानं संपूर्ण कुटुंबच हिरावून घेतलं. आदित्य भार्गव आणि चारू भार्गव हे दाम्पत्य मूळ झाशीचे राहणारे, पण नोकरीनिमित्त हे दोघे नोएडामध्ये राहत होते. दोघेही इंजिनियर असून दोघेही चांगल्या कंपनीत नोकरी करत होते. शनिवार रविवार असे 2 सुट्टीचे दिवस असल्याने इंजिनियर दाम्पत्य कामाचा ताणतणाव कमी होईल आणि देवदर्शन देखील होईल या विचाराने मध्य प्रदेशात असणाऱ्या ओंकारेश्वरला जाण्याचा प्रोग्राम ठरवला. पण यांना ओंकारेश्वरला पोहोचायला रात्रीचे 8-8:30 वाजले. दोघेही नवरा बायको आंघोळीसाठी नदीत उतरले, पण आदित्य हा थोडं पुढं गेल्याने पत्नीसमोरच तो खोल पाण्यातून वाहून गेला. पोहणाऱ्या अनेक लोकांनी त्याचा शोध घेतला, पण त्याचा मृतदेह सापडला नाही. अखेर 5 दिवसांनी आदित्यचा मृतदेह पाण्यात सापडला. 17 एप्रिल रोजी मयत आदित्यवर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्याच्यावर 10 वर्षीय पुतण्या काश्विकने मुखाग्नी दिला. त्यानंतर आदित्यची अस्थी गंगेत विसर्जन करण्याचे ठरले. त्यानुसार आदित्यचे वडील राजकुमार भार्गव, आई कमलेश, पत्नी चारू, जावाई पराग, पुतण्या काश्विक आणि ड्रायव्हर शुभम यादव असे 6 जण अस्थि विसर्जनासाठी प्रयागराजला निघाले. जाताना रात्र झाली होती आणि ड्रायव्हरला अचानक झोपेचा डुलका लागला. नॅशनल हायवे असणाऱ्या मार्गावर त्यांची इर्टिगा कार 120च्या स्पीडनं होती. ती त्याच वेगाने रस्त्यात उभा असणाऱ्या टिप्परमध्ये घुसली. काय समजायच्या आत चौघांचाही जागीच मृत्यू झाला, तर दोघेजण गंभीर जखमी झाले आहेत. यामध्ये आदित्यचे आई, वडील, जावाई आणि ड्रायव्हरचा जागीच मृत्यू झाला, तर मुखाग्नी देणारा पुतण्या जीवन मृत्यूशी झुंज देत आहे, तर पत्नी गंभीर जखमी झाली आहे. एका डुलकीनं संपूर्ण कुटुंबाचा शेवट केला आहे.